लागली बघा आता उन्हाच्या रकातच चटणी भाजायला. हो का, मसाला भाजून बांधून ठेवलाय. हो का, कांदा टाकलाय, चुलीला जाळ नुसता धडा धडा लावलाय. ऊन पडलंय वरनं ह्या तरच. काय करायचं आता? हाय आता माग शेड बांधायला लागले तिथे. आता चूल बी एक मांडून घ्यायची तिथं. आपलं उन्हाचं मला बी टेन्शन नाही ना. हे भाजायचे आहे ना, इथं बसावं लागतंय व. इथनं जाऊन कसं चालेल? इथंच बसावं लागतंय. आणि मस्त म्हणते आता ये इकडं जरा वेळ बस सावलीला. मग तसं नाही चालत, इथंच बसावं लागतंय, करावं लागतंय. इथं मोरं बसून जाळ ढकलावं लागतोय. जाळ जसा घालल तसं ही काना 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 भाजणार आहे बघा. चरा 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 वाजतोय कांदा बघा. अजून ह्याला काय सुद्धा झालं नाही बघा. पांढरा शिपट कांदा या का ह्याला भाजायला अजून मुलकाचा टाइम जाणार आहे. काय करायचं, दिवसभर बी नाही. पुन्हा मग तिसरा परा चारच्या मोहरं कराय माझं बघा. जनावराची मिठी उठते, वैरण घालायची, पाणी पाजायचं, पिंडी चारायच्या, पुन्हा आहेच की धावपळ. पुन्हा संध्याकाळी तवर दिवस मावळताना दूध काढायची, पुन्हा आला स्वयंपाकाचा टाइम झालं. ते आता असं असं करून सगळा येळ चाललाय माझा. अन कालचा येळ गेला बघा त्या कुंभीला झटण्या जमण्यात. सगळीजण आम्ही तिघच्या तिघ तिकडंच. काय करायचं आणि काय नाही. आज मिस्त्री म्हणल्या तर माझं साहित्य पॅस्टरचं मी घेऊन येतो, तर वाळू चाळा. वाळू चाळायला ती दादा आल्या तरी बघा. हे आमच्या गावातल्या मिस्त्रीचा भाव आल्या तरी वाळू चाळत्यात ती. आणि नंतर ना उद्यापासून पॅस्टर चालू करायचा. मग ते काय काय ते पट्ट्या बिट्या साप लेवल करायला लागत नाही असं भिताड. मग ते माझं माझं साहित्य घेऊन येतो म्हणल्या तय. मग हे गावातलं मिस्त्री बी उद्या येतो म्हणल्या तय. मग आता येत्यात आहे का का अजून ती लांब होत्या, त्यांनी दुसरं काम धरलंय, तिकडे जात्यात कुणांटावं. कराय पाहिजे व उशीर करून चालणार नाही या. कसं तर कसं तर करून पटाक दिशी हे आपल्याला बांधकाम झालंय, आता पॅस्टर करून फरशी टाकून घेतलं पाहिजे. ती ह्यांनी म्हणतात अजून वास्तुक शांती घालायची संघाचं आई आग माग एका दिवसात. असं नाही होत व. माझं म्हणणं कसं आहे या, पुण्यतिथी हो देवावी आली आता तोंडावना. 29 मेला पुण्यतिथी आहे, त्याची ती होऊ देवावी. पुन्हा 8 रोजानं घालायची वास्तुक शांती. पुन्हा काय ती पांढरं पायमर मारायचंय म्हणतात, ती भिताड चिरोणी ती करून ती मारून शाना मग पुन्हा निवांत मग ही करूया म्हणते मी, वास्तुक शांती घालूया. वास्तुक शांती घालणं गरजेचं आहे बरं का. गावातलं माझ्या लग्नाच्या आधी घरकुल आलं तर ती घर बांधलेलं ती तसंच त्याची बी वास्तुक शांती घातलं नाही, तिथं राह्या बी कोण गेलं नाही बघा. ती रानात एक पत्र टाकलं तिथं. बरं पत्र का असं ना, पण ते आपल्या जीवाला आहेच का नाही? घरच म्हणायचं व. घर झालं आता चौकूळ म्हणल्यावर, पॅक म्हणल्यावर घरच म्हणायचं. त्याचं नाही काय सत्यनारायण पूजा नाही, काय नाही, वास्तुक शांती नाही. पुन्हा ही खोली बांधली होती 3-4 वर्षापूर्वी, ही एक आहे ती आता. तेव्हा बी ह्याचं बी काय केलं नाही या. ही खालची जुनी होती, आता आता सगळं आपलं व्यवस्थित घर टापटीपीत झालं. आता काय घराचा विषय संपला वा आता एवढ्यावर आपल्या. आता कशाला घर, आता मरूस तर आपल्याला घराची गरज नाही. हाय एवढ्या घरात आपलं आयुष्य जातंय, पोरा बाळांचं निम अर्ध आयुष्य जाईल. काय ह्याचं आता टेन्शनच नाही आहे. मग म्हणलं आता घालून टाकूया वास्तुक शांती एक बाऱ्या. म्हणजे मनातली सुमसुम मिटते व. उगं तीनदा वाटाय नको, घराची वास्तुक शांती घातली नाही, सत्यनारायण घातलं नाही.
असं होतंयच की. सत्यनारायणची पूजा बघा, आमचे लग्न झाल्यावर दोघांची सोळक्याला घातलेल्या तेवढ्या सत्यनारायणच्या पूजा फोटो पूजून ती असते ती. आता वास्तुक शांतीला बी तशीच असती म्हणते ती काहीतरी. माझ्या आईची झाली ती बघा वास्तुक शांती का मी पहिलीला होती तेव्हा, मला वास्तुक शांती म्हणजे आठवत नाही अजून. इथं वगैरे आजीची झालेली आठवते, पण त्यांची जरा वेगळ्या पद्धतीने होती, होम बिम घालून. भाजला बघा कांदा बिंदा आणि निवांत येऊन इथं बसली या. काय करायचं, मगाशी चालू व्हिडिओमध्येच माझा मोबाईलच बंद पडला. तापमान वाढलंय व हिट झाला हिट, तापमानानं मोबाईल बंद पडतंय माणसाचं काय या. तसल्या उन्हात बसून बघा तेवढा कांदा भाजला, घामाघूम झाली मी. काय करायचं आता, तिखटाला मिरच्या तेवढ्या भाजायच्या राहिल्या त्या मिरच्या. आता म्हणलं जरा थोडा वेळ बसते म्हणलं, मुलकाचा माझा दम नुसता दम लागायची वेळ झाली उन्हानं उन्हानं. 5 मिनटं म्हणलं आता हे कांदा गार होयाला ठेवलाय आणून, म्हणलं गार झाल्यावर भरायचा आणि पुन्हा त्याला मग मिरच्या भाजायच्या. पाणी ऊन लागायला लागलंय, चार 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 वरनं बी भाजतंय उन्हानं आणि खालनं भुई बी भाजते उन्हानं, असं काम झालंय. आणि त्या चुलीच्या धगीनं पळतंय तिथं, इतकी कंडिशन बेकार झाली या, अवघड झालं या इतकं उन्हात. ती म्हणते ती का नाही लय काल तर नुसता जीव भुनलून गेला, रात्री 10 वाजस तर जेवायला नाही. म्हणजे ती दुपारी 5 वाजता जेवलेलो, पुन्हा 10 वाजता राहिलेलं, अजून थोडं थोडं खाल्लं की झोपूस तर 12 वाजले. काम हाय म्हणल्यावर केलंच तर पाहिजेच. पण असतंय उन्हाळा आला म्हणलं का दरवर्षीच बरं का हे कामाची बॉम्बच आहे. उन्हाळा आला म्हणलं का काहीतरी काम निघतंय, ह्या ऐन उन्हात काम करावं लागतंय, असं होतंय. पावसाच्या निमित्तानं पाऊस पडल्यावर जरा हिरवं पारवा असतंय, जित्राबाला बी खायला बरं असतंय, आपल्याला बी बसायला झाडं हिरवीगार असते ते जित्राबा मागं गेल्यावर बसायला मिळतंय जनावराकडे गेल्यावर. पण या असं घरी असलं काही जनावराला झालं 12 वाजस तर होतंय आपलं पाणी पाजायचं, कांजीन सावलीला बांधायची, तवर आलं 4 वाजता अजून बांधा आणून दावणीला जित्राबन घाला वैरण बारीक करून, तवर झाली वैरण खाल्ली का पाजा पाणी चारा पेंडीन काढा दुधन. ही झोपूस तर शेतकऱ्याचं जीवन असंच व काम चालू राहणारच, सतत काम करतच राहायचं, पण हाय तवर काम करायचं बघा, होतंय तवर काम करत राहायचं. पुन्हाचं काय ती म्हणते ती का नाही बसून आयतं खाल्लं का नाही मरण लवकर येतं, तसं लवकर मला तर काय मरायचं नाही बघा, मला तर काय लवकर मरायचं नाही. 4 दिवस कसं जास्त जगता येईल ना तेवढं बघायचं. काम करण्यानं काय मरत नाही माणूस, काम केल्यानं मरत नाही एवढं तर आहे. काय कटाळा येईल, संध्याकाळी झोपलं का झाला कटाळा गेला. असं पहिली तर लोक माहिंदाळी कामं करते लोकांच्या बांधाला जाऊन, तशी तर कामं नाही ती घरची चित्राबा आपलं घरचं कुठंतरी काम करायचं केलं पाहिजे एवढं तरी.
केलं तर हाय खायला पोट भरून, बराबर आहे का नाही? नाही लोकांच्या बांधाला जाऊन का उपयोग आहे? येळभर लोकांचं रान खुरपत बसायचं, रात्री आलं का दवदवीनं आपला स्वयंपाक करा. हे आपलं सतच आहे. आपली जित्राबाला घातलं तर त्या 4 रुपयाचं दूध होतंय आपल्याला. आपलं उत्पन्न जित्राबा जाग्याला हाय अजून. जित्राबाला काडी काडी करून कसं तरी करावं लागतंय. आता ही वाळली वैरण होती बघा, ती सुद्धा गंज पाक हालत आली या. वैरण सुद्धा पाक सपत आली या. काय करायचं? वैरणीचं बी आता आलंय, शॉर्टेज होणार आहे या. कशाची घेतली होती बघा वैरण, ती बी सपत आली. एक डॅम्पिंग वैरण घेतली होती आम्ही, तिकडून बेंदतनंच आणली होती. हिथला निघलेला कडबा होता, तिकडचं आणलं तरी निम्याच्या वर गंज संपली आहे. पाऊस पडला आता जूनला पाऊस पडला का लगेच तर काय खायला होत नाही. हाय जरा कडवाळा आलंय आता, एवढंच काय तर टाकटूक टाकटूक करून पाणी देऊन आणायचं. बेंद्राला सणाला लागतं हिरवं पारवं. बेंदूर बी लांबच आहे म्हणा, ज्येष्ठ पुन्हा आकाडात असतोय बेंदूर, म्हणजे आधी पाऊस येतोयच ज्येष्ठाला. झालं वर्षात झालं आत्याचं आमच्या पुण्यतिथी का पुन्हा ज्याला हाय आला अजून वास्तुक शांती घातली का पुन्हा सवासणी आल्या ज्येष्ठाच्या महिन्यात. माझा ही असा उद्देश आहे की वास्तुक शांती आणि सवासणी एकदाच घालून घ्यावा त्या. म्हणून शाना मी यांना म्हणते 8 रोज जरा लांबवा, पुण्यतिथी झाली का 8 रोज लांबवा, म्हणजे आपल्याला कसं होतंय सवासणी घालायला मोकळं होतं या. तीन ती एकत्र घालायचं, किलोभर डाळ घालायची, निवदापुरती शिरा भात करायचा, होतंय ना, होऊन जातं ह्यात. उन्हाचा रग पडलाय, नरड नुसतं सुख पडायला लागलाय नरड्याला. आणि उन्हाळ्या दिवसाचं पाणी पित जावा, नाही पाणी पिलं का नाही लय हेंगाडं काम आहे. शरीरातलं पाणी कमी होतंय आधीच तर, हे उन्हानं उन्हानं पाक पाणी सोसून घेतं या. कंबर टिकून बसली बघा काय इथं फाउंडेशनला वाळू तिथंच बसली या. असं टिकली तर कंबर ना कंबर दुखायला लागली बसून बसून तिथं. काय करायचं आणि काय नाही. वैताग घेऊन गेलाय, कटाळा तर मांदाळा आला नाही, पण सांगायचं कुणाला. झालं गटका भरानं मिरच्या भाजून घ्यायच्या आणि परत वर चित्रा बांधायची, चटणी कांडायची. मुलकाचं काम चालू आहे बघा मागं. मसाला तर आपला चालू असतोय आदनं मधनं करायचा, पण काय करायचं, हा हे काम ह्यातनं आपल्याला दाखवाय वेळ भेटत नाही. मसाला करायचा, पॅकिंग करायचं, ऑर्डरी चालूच व्हायच्या पुढं. सारख्या ऑर्डर येते त्या व्हॉट्सअपला ऑर्डरीनं गच्च भरतंय. चेक करायचं, हे मोहरं हे करायचं, ह्यांचं काम असतं या. पॅकिंग करून मसाला बनवून द्यायचं माझं काम आहे. हे असं आपलं काम रोजचं चालत राहणारच आहे. तर चला भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.